काय काय दोन चार जण माय माऊली ओरडू नका, तुमचा त्रास होणार आहे. दोन चार मिनिटं ओरडू नका. ह्यांचं म्हणणं काय, नाव चाललंय, सगळं चाललंय, विषय एस पी इथं पाहिजे. विषय तुम्ही फक्त कालवा करू नका रे माझ्या बाबांना, कालवा करू नका रे तुम्ही. तुम्ही खाली बसून जेवढं मिळणार आहे की नाही आपल्याला, शांततेने रस्त्यावर बसून मिळणार आहे, तेवढं ओरडून मिळणार नाही. पाया पडतो तुमच्या, पाया पडतो. तुम्ही वर तुम्ही लगाई पाच सहा जण दहा बारा जण किती ओरडताय, ओरडू नका राव, तुम्ही ओरडू नका हो. एस पी हिथं येऊ द्या, एस पी हिथं येऊ द्या, एस पी हिथं हजर पाहिजे. तुम्ही कालवा करू नका. अरे नका कालवा करू.
एकाच स्त्री बरोबर दोन वेळा गुन्हा घडलाय त्याचा आणि ह्यो तिसरा गुन्हा आहे.
ऐकलं का तुम्ही?
तीन गुन्हा आहे तीन.
कालवा नका, कालवा करू नका. अहो थांबा, तुमच्या पाया पडतो, कालवा करू नका.
निकिता राजेंद्र पवार पहिला गुन्हा त्यानं लहान असताना केलेला त्याच्यासोबत. दुसरा गुन्हा का नाही आता ह्याच्यावरती समजून जावा माणसानं की ताक म्हणलं की माणूस लोणी समजतोय. त्यावेळेला तपास झाला असता तो गावला असता. त्यावेळेला आपल्या शेवटी कसं आहे त्या पोरीचं नशीबच का नाही बेकार म्हणून का नाही त्यावेळेला तिला नाही नाही मिळाला, पण आता भेटलाच पाहिजे. आता ह्यो तिसरा गुन्हा एकाच मुला एकाच पोरावरती जर तीन वेळा आरोपी गावतोय तो, तर त्याला तिकडे न्यायची काय गरज आहे? इथं आणा की, इथं आणा त्याला, इथं आणा, बघतो मी त्याला, इथं आणा, इथं आणा त्याला, इथं आणा पहिला बघतो आम्ही त्याला. इथं आणल्याशिवाय हालत नसतोय, इथं आणा. तुम्हाला डिपार्टमेंट डिपार्टमेंटवाल्यांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही घेऊन गेला का नाही जाताना त्याला इथून? तुम्ही इथनंच उचलला ना त्याला, जसा नेलाय तसा आणून सोडा इथं. आम्ही बघतो, आम्ही बघायला का नाही सामल आहे, आम्ही बघतो, आम्ही बघतो, आम्ही बघतो.
दुसरा विषय, कालवा यार करू नका. आपल्याला दिवसभर बसायचे आहे, ध्यानात घ्या. आपल्याला उठायचं नाही इथलं. तुम्ही उठला की विषय थांबला, आपल्याला उठायचं नाही. विषय तुम्ही कालवा करू नका, फक्त इथनं हलायचं नाही. एस पी इथं येऊन द्या, काय असेल ती वरच्या लेवलला उद्या. यांचं काम नव्हतं, यांचं जर काम असतं का नाही मागच्या वेळेला ताण लागतं. ही दोन चार जण आपल्याला जी सांगतात का नाही, ही नालायक बोंबालणारी, ही दोन चार जण कालवा करणार नाही, आम्हाला नावं ठेवणार आहे ती चार पाच जण यातली. पण तुम्ही कालवा करू नका, कालवा तुम्ही करू नका, इथंच बसा. एस पी डायरेक्ट इथं येऊ द्या. एस पी हा एस पी आल्यात, अजिबात खाली बसा रे. अरे बसा खाली, अरे खाली बसा, खाली बसा, खाली असू द्या, काय फरक पडत नाही. खाली बसा फक्त खाली. आपलं जोपर्यंत सागरचं समाधान होत नाही तोपर्यंत उठणार नाही तो कोणी. सागर जोपर्यंत इथला म्हणत नाही तोपर्यंत उठणार नाही. सागर आला तोपर्यंत उठणार नाही. हो का? आता साहेब काय म्हणतात आपल्याला, त्यांचं दोन मिनिटं ऐकून घेतलं पाहिजे. तुम्ही कालवा करू नका फक्त.
नाही तर लक्षात घ्या. पाहिजे आपल्याला जिल्ह्याचा प्रमुख पाहिजे, दुसऱ्या कोणाचा ऐकणार नाही. थांबावंच लागेल तुम्हाला इथं, थांबावंच लागेल.
बस की खाली.
नाही चाललंय का बसायला?